ओय ओय, मला दुसऱ्याचं उत्तर
कामाला जा म्हणल्यावर मग राग राग गेले आणि येताना चिकन घेऊन आलेत बघा.
दोन
जा अभ्यास कर रे पोरा,
दोन आणि सहा.
या लवकर.
सर माझं कसं काय माझं
हा ताई, कुठून आहेत तुम्ही? जेवण झालं का तुमचं?
नदी पडल्यासारखं, स्लाइड सारखं स्लाइड.
नाही बा, इथून खड्डा आहे आणि इथून लय मोठा
माझा स्वयंपाक झालाय बघा, जेवण करायचं आहे.
है ना.
माझं लोकांना नऊ झालं,
तुमचा झाला का स्वयंपाक?
नऊ आणि सहा नऊ.
ते करून असतं मला
ए ए कोंबड्या नको.
का
हे ह्याच्यात उत्तर आहे सगळं त्याच्यात.
कसं मी थोडं ना बघायला, मी तर फक्त इकडं येत.
सर्वजण कसे आहेत मग?
मला गणिताची
चांगलं असतं तरी कोणते बी टेस्ट
जेवण झालं का तुमचं? माझा स्वयंपाक झालाय बघा.
नऊ
दाजी का आहेत की बसले?
आठ नऊ दहा. वन हंड्रेड अँड फाय ना माझं उत्तर. होय, वन हंड्रेड अँड फाय ना बाकी एक आणि दहा होते.
कमेंट करा.
हा, लिहू ना, मी चेक करतो ना. ठीक आहे ठीक आहे. एक आणि नऊ शून्य.
मला गणिताची टेस्ट करायला फक्त अजून फक्त एकच आहे, तीन डे इंग्लिशचे आणि मग गणिताचे लेसन.
आठ दिवस झालं काय लाईव्हला आले नव्हते बघा. सुट्टीच राहत नाही कामानं, म्हणून काय आले नाही.
किती पण अंकी दिलं तर चालतं ना? चालतं, छोटं मोठं
व्हिडिओ पण काढणं होत नाही.
जाणार तू मला
रोज सकाळी आठ वाजता जावं लागते आणि सहाच वाजते घरला यायला, नाही पाच वाजते, तर काय टाइम भेटत नाही.
दहा सहा.
लाईव्हला तर यावं म्हणलं. त्याला कुठून आहेत मग तुम्ही? जेवण झालं का तुमचं? संडेला चालते वाटतं लाईव्हला, तेव्हापासून नाही.
चला कमेंट करा खाली. जेवण झालं का सर्वांचं? कसे आहेत मग? बरे आहेत ना सर्वजण? चला लवकर लवकर कमेंट करा. कुठून बोलता सांगा बरं? जेवण नाही हो, माझं जेवण करायचं आहे.
भाई, ह्याच्यातलं देऊ का संबंध? गणितातच नाही
मुंबईहून. मी पुण्याहून बोलते बघा.
झालं ऍडमिशन. भाई, ओमला अभ्यास दे.
जेवण झालं का दादा?
मला अभ्यास दे र.
थांबा.
काय मी काय मी काय
झालं.
हा, इथं कसं आहे का
आम्हाला करायचं बघा जेवण.
पागल.
स्वयंपाक झालाय आता.
वन टू थ्री फोर लिहायचं इकडे एक पाडे. नाही, वन टू थ्री फोर लिहितो.
मग ऊन आहे की नाही तुमच्याकडं? मिक्सरचा आवाज आलाय. ऊन आहे की नाही? किती गरम व्हायलंय. पाऊस पडला का? काल लई आभाळ आलत बघा आमच्या इकडे पुण्याला. गरम तर लई व्हायलंय. मुंबईला तर लय गरम होतंय म्हण, होतंय का नाही? मुंबईला तर लय गरम होतंय म्हण. नाही हो, जेवण करायचे दादा.
द्या झालं. नाही काय बच्चे समोर.
इंग्लिश मधून मला इंग्लिश जास्त येत नाही बरं का, येते पण तेवढी येत नाही. मराठीमधूनच हे करा, समजून घ्या.
काम चालू काम चालू असेल.
जेवण झालं का?
जेवण झालं का? नाही व्हायला जेवण. इथे इंग्लिश येत नाही असं नाही, पण तेवढं फास्ट येत नाही.
माझं आजचं पडायचं.
मराठीमधून कमेंट करा. जेवण नाही हो.
बोला काहीतरी.
जेवण करायचं आहे, स्वयंपाक झालाय आणि बसा म्हणलं लाईव्हला थोडस. आठ दिवस झालं लाईव्हला काय आले नव्हते आणि व्हिडिओ पण काढणं झालं नाही बघा. तर मग थोडस बोलावं म्हणलं युट्यूब फॅमिलीला.
घे. चार यायचं तर मी सोडवायचं. आवड बोला हे राहिलं दिलं.
लाईक करा, सबस्क्राईब करून घ्या, कोणी केलं नसलं तर करून घ्या आणि कमेंट पण करा. कसे आहेत मग? पाऊस ते नाही की नाही तुमच्याकडं? पाऊस आहे का? किती गरम होतंय. काल तर लय आभाळ आलतं बघा, झाड पडलं होतं म्हणा. हाय का पाऊस? <laughs> हाय हाय दादा. कुठून आहेत दादा तुम्ही?
सुंदर.
धन्यवाद बर का लाईक केल्याबद्दल. छत्रपती संभाजीनगर. हं. ते कुठं आहे की काय माहिती? स
औरंगाबादला म्हणतात. काय म्हणतात माहित नाही मला. संभाजीनगर, औरंगाबाद, संभाजीनगर.
औरंगाबाद का?
संभाजीनगर हो म्हण.
शेतकरी ही. हाय दादा.
दाजीचं माझं भांडण झालं म्हणा, जेवायला करायला
जेवण झालं का दादा तुमचं? हाय ताई. हा.
कारभारी चाळंगे लाडसांगवी गावची आहे. कारभारी चाळंगे लाडसांगवी गावची आहे. काय समजलं नाही मला.
बरोबर बरोबर नाही समज.
दीदी झालं या.
हा,
ओ दीदी झालं ये ना.
कुणाची कारभारी आहेत की मला काय समजलं नाही.
दीदी
कारभारी चाळंगे लाडसांगवी. तुमच्याकडे पाऊस पडायला की नाही? आमच्या इकडे लई पाऊस मोठा आलाय. हे दिदू, काल तर झाड पडलेत बघा आमच्या इकडं. झाड
बरोबर.
वार वावदान सुटलं होतं. पाऊस आहे की नाही तुमच्याकडे?
तीन दोन.
गरम बी जास्त व्हायलंय आणि पाऊस बी पडालाय बघा.
बरोबर दीदी, बरोबर. हे वाला बरोबर आणि बरोबर.
आणि ते ह्याचा अर्थ
मला नाही माहित. तीन चार चार तीन.
दीदी मला वर्ड प्रॉब्लेम देतीस? वर्ड प्रॉब्लेम काय करायची ती करा आता. वर्ड प्रॉब्लेम वर्ड प्रॉब्लेम तुला माहिती आहे? वाक्यांचे उत्तर बघायचे आहे तुला? हे बघ, पार्ट वन मॅथमॅटिक्स आन्सर.
मग काय खाल्लं मग आज? हा, काल लय मोठा पाऊस पडलाय आमच्या इकडं पुण्याला. काल बी पडलाय, आज बी आभाळ आले बघा.
वन.
तुमच्याकडे आहे का? अन ऊन बी लय लागतंय.
दाखव तुझं उत्तर.
तुम्ही शेतकरी असं नाव दिले, शेतात बी काम करत असत्याल हे का नाही?
तर दाखव. अरे चिट्टा, अरे दीदी,
ऊन लय लागतंय शेतामध्ये. आमच्या गावाकडं जाते सगळे शेतात
अरे दीदी इकडे ये.
सोडून झाल्यावरती बघा हे उत्तर कोण लिहिते मग?
काम करताना लय त्रास होत असेल.
आम्ही बघतो काय उत्तर आलंय.
शेतकरी काम करत असल्यावर किती काम ऊन ते
सोडून झाल्यावरती बघतो.
एक तीन दोन, एक तीन दोन आणि
लागत असेल त्यांना.
पाच एक एक आठ तीन
रस्त्यानं चालत तर ऊन लागाले माणसाला.
पाच एक एक आठ तीन सहा सात आठ नऊ दहा
एक तीन दोन पाच दोन चार चार
दहा दोन चार आठ नऊ दहा
चार
चार
दोन चार
मग काय खाल्लो काय नाही सांगा बरं.
एक सात चौक अठरा सात अठरा एकोणतीस तीस सात चौक आठ
ते
आमच्या इथे चिकन बनाले. कोण कोण खातंय चिकन सांगा बरं.
बावीस तेवीस सात त्रिक सॉरी त्रिक एकोणीस बावीस तेवीस चोवीस सात
दोन तीन पाच दोन
खात नाही त्यांना पण सांगा आणि न खाणारे त्यांना त्यांना पण सांगा.
ओम
आठ चोवीस
ओम
आमच्या इथे तर लई चिकन, अंडी, मटन, माशी सगळं खाते.
चार आठ चौक बत्तीस आठ चौतीस
ओम.
आठ नऊ चोवीस पंचवीस सव्वीस
खात नसलं तर त्यांना पण सांगा आणि ज्याला ज्यांना खाते ते पण सांगा.
आठ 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 नऊ आठ आठ
कुणा कुणाला आवडते? आवडत नाही का तुम्हाला
आन्सर काय आलाय तुझा?
आठ एकोणीस छप्पन आठ
चिकन? मट चिकन नाही आवडत?
चुकला तुझा आन्सर.
चुकलं.
आज संडे आहे ना,
कुठलं चुकलं?
त्यांना सुट्टी भेटते, आणलेत बघा.
चुकलं बघ. तुझा आन्सर बदल.
स्वतःच चुकलं. मानलं चुकीचं होतं.
काय?
कुठलं वालं चुकलं? हे वालं. कुठलं वालं चुकलं? हे वालं.
कुठं आता?
हे वालं ना. पाच दोन चार चार
हा, तिथून चालू होतं.
सेवन
हा हा, माझं चुकलं.
तीन सात दोन तीन दोन चार.
मग एक दोन तीन हे कोण लिहिले? हो तिथे एक दोन तीन काय लिहिले?
हाय दादा, कुठून आहेत तुम्ही?
एक तीन दोन एक तीन दोन वर.
ते माझं आहे.
जेवण झालं का तुमचं?
ते हातचा दिला मी.
तब्येत तेन कशी आहे मग सर्वांची?
थांब, ह्याच्यामध्ये काय आहे?
चार चोवीस चार दोन
चार दोन तीन पाच.
चार चौक बत्तीस चौतीस आठ त्रिक एकवीस तीन आठ चोवीस आठ चौक चोवीस तीन आठ चोवीस आठ चौक बत्तीस आठ आठ
मला का जेवण करायचे हो. स्वयंपाक झालाय, बसली आता.
दाजीची वाट बघत
हा, काय करायचं हे?
तीन आठ चोवीस
दाजी
चार
दाजी गेले रुसून,
पंचवीस सव्वीस सत्तावीस चार दोन
दोन तीन पाच.
माहेर गेले रुसून. मी बसली
चार दोन.
सात आठ छप्पन सत्तावन्न
आता लाईव्हला, जेवण करायचे वाट बघत बसली. काय दाजी काय नाही.
नऊ त्रिक सत्तावीस नऊ चौक छत्तीस चौतीस अडतीस नऊ त्रिक सत्तावीस नऊ चौक छत्तीस
अ,
नऊ त्रिक वीस अठ्ठावीस उनतीस तीस नऊ सात एकोणतीस चौतीस पैंतीस
कमेंट करा दादा कुठून आहेत?
तीन चार चार चार
बराबर आलंय तुझ्या ह्याच्यावर.
तुम्ही बी रुसून बसताव का? वहिनीला रुसून बसत जाऊ नका बरं.
आठ नऊ
<laughs>
सात नऊ
हे आहे दोन तीन दोन तीन सात तीन चार.
दाखव.
मला उत्तर बघू दे ना.
देतो ना मी, थांब ना.
हे कशातले आहे?
कधीच रुसून बसायचं नाही,
ओय दीदी इकडे ये.
नवऱ्याला पण बायकोला पण.
ओय ओय इकडे.
सात दोन पाच सात चार एक बरोबर.
हे सगळं काय केलं? हे नाही करायचं. कोण कोणाची ऍक्टिंग करायला सांग? ये बघ जरा.
रविवारची काय पार्टी फिरटी आहे की नाही मग?
कोणाची ऍक्टिंग करायला सांग? कोणाची ऍक्टिंग करायला? मुंबईची.
आम्ही तर केलो बाबा आता. काय बाबा. चला कमेंट करा, कुठे कुठून आहात तुम्ही?
Find हड बे, स्वतःच मूड करून घ्यायला.
कुणा कुणाच्या शेतामध्ये आंबे येते तर सांगा बरं.
ओय दीदी, ओय दीदी इकडे ये. ओय दीदी,
आंब्याची झाड ते नाही तर आमच्या आईच्या इथं झाड आहे असं ह्याला
दीदी, दीदी इकडे ये. दीदी, दीदी, मम्मी तिला यायला सांग.
दारामध्ये झाड आहे एवढस, त्याला एवढ्याले एवढ्याले असे आंबे लागले होते मी गेलो तेव्हा.
दीदी, दीदी इकडं ये ना प्लीज.
तुमच्या इथं पण आहे का झाड सांगा बरं? कशाचं आहे फळाचं, कशाचं आहे का?
दीदी ये ना.
जेवण झालं का सर्वांचं?
आऊ.
काय खाल्लं मग सांगा बरं, कमेंट मध्ये सांगा काय काय खाल्लो. मी आता दाजीनं जिलेबी आणली होती, खाल्ली. जेवण करायचं बघा मला. <laughs> जेवण करायचे आहे. जिलेबी आणली होती, खाल्ली आणि आता गे बसलेत रुसून. कमेंट करा कुठून आहेत तुम्ही?
अंगठी सोन्याची अंगठी केली आहे बघा. हो काही
मी बनवलं.
सोन्याची आहे का एकतरीची सांगा बरं.
ताराची आहे.
बोल नको मध्ये.
ग बस. सोन्याची अंगठी केली मी.
आयडी
जावा तुमचं तुम्हाला अभ्यास करा.
मोबाईल
हे ग बस भैया, ग बस.
भैया नाही येऊ.
चार्जिंग लावून बटन.
सोन्याची अंगठी केली मी.
आईचं काय काय तर बोल.
जा बस.
उद्या आई येते मम्मी, उद्या आई येते आई.
कारभारी चाळेगावचा आहे बघा.
मम्मी, कॉक्रोच.
हे काय लिहिले?
भैया, कॉक्रोच.
काही ना चाळेगावची काही.
हाय, जेवण झालं का तुमचं? कुठून आहेत दादा तुम्ही? पाऊस आहे की नाही तुमच्या इकडं? पाऊस, पाणी, ऊन. अंगठी केली आहे बघा मी. सोनं लय महाग झाले, घेणं नाही. जा बस तूच तुला जा. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. फॅन फुल कर की ओम जा. जेवण झालं का तुमचं?
बडे हा बघ मम्मी, आणखी तोडू तोडू आणखी.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
आणि दुसऱ्यांना सांगा.
जा. जेवण झालं का तुमचं?
इकडे ओम, इकडे ओम कम डम ह्या इथंच थांब, इकडे.
जेवण झालं का तुमचं? काय नाही.
माझी चित्र
कसली भारी इकडे, कसली भारी चित्र आहे. तू काढलास
बाय.
ड्रॉइंग, तू काढलास. हा, चल हट.
हो बावड्या हाय.
Om don't under
Don't under arrest this common man.
नाही, don't underestimate of the power of girl.
Common man.
Mummy,
आठ दिवस झालं काय लाईव्हला आले
चल मी बी बघतो.
don't under
नव्हते.
Don't
don't underestimate the power of the girl.
बोला म्हणलं YouTube फॅमिलीला. चला, कुठून आहेत काय नाही कमेंट करा.
Don't under
जेवण झालं का तुमचं?
येऊन दाखव.
ए ए का बस.
आ.
हाय दादा. आहेत की बसले तर. कुठून आहेत काय नाही कमेंट करा. तुमच्याकडे पाऊस आहे का नाही? आमच्याकडे लई मोठा पाऊस पडला काल, झाड पडले बघा. हम्म. बस जा.
Don't underestimate.
हाय ताई. काय बनवलं मग जेवायला काय नाही? आम्ही चिकन बनवलंय आणि तुम्ही पण या.
अय, तुम्ही पण या. अख्खे भीडच लागेल मग इथं.
येऊ दे रे, येऊ दे, आपलीच युट्यूब फॅमिली आहे. हे का नाही? आपलीच आमचेच आहो की सगळे.
नाही.
आपलीच युट्यूब फॅमिली आहे, येऊ दे जेवण करायला आपल्या इथं.
काय?
हे का नाही? या.
मी अभ्यास करू. हम्म.
हा.
भैया त्या पागल आहे. भूताचे चित्र काढलं माझ्या भूताचं. आपल्या तिकडे चित्र काढलं. बापरे, हे कोण आहे? मी आहो. भैया आहे.
पुणे आहे आमचं गाव.
पीठलाल बरं दिसतो, पीठलाल.
आमचं गाव पुणे आहे. तुमचं कोणतं आहे सांगा बरं.
तो फेल झाला. चल फेल.
इंग्लिश मध्ये लिहू नका, Marathi मधून रायटिंग करा.
नाही आता.
इंग्लिश येत नाही.
तुला ते म्हणायला ते भूत आलं
येस कोण काय आहे होते?
दुसऱ्या भोकाचं
काय जेवण झालं का तुमचं?
मला तर बघ डायरेक्ट नीचे बना दिया.
तुमचं गाव कोणतं?
आमचं गाव पुणे. तुमचं कोणचं गाव आहे सांगा बरं. आम्ही पुण्यालाच राहतो. आमचं गाव तिकडे आहे, लातूरच्या पुढं. आम्ही इथं सात वर्ष झालं राहतो बघा पुण्याला. इकडे काम करायला आलो आम्ही, काम.
उससे तो अच्छा ही बनाया. चल
आम्ही
चल, उसको होमवर्क दे. चल, इसको एफ मार्क.
आमचं गाव लातूर आहे तिकडं.
ए ए अरे थांब,
तुमचं कोणचं आहे सांगा बरं. गावाकडं काय काम राहत नाही, काय नाही.
ए प्लस, ए प्लस नाही तुझ्यासाठी रॉंग आहे.
शेतातलं काम काय, आमच्या कारभाऱ्याला काही काम होत नाही शेतातलं, म्हणून आलो आम्ही इकडं.
अरे ए प्लस मला ए प्लस प्लस.
तुम्हाला येतं का शेतातलं काम सांगा बरं? येतं का शेतात? मला तर लय आवडतंय. मी ल भरपूर काम केलंय शेतातलं, पण आमच्या मालकाला येत नाही म्हणून इकडे येऊन राहावं लागलं. <laughs> मालकानंच आणलंय बघा पुण्याला. नको नको म्हणलं तर आणलंय.
तुझ्यासाठी गणित बनालय.
या सोयाबीन कापाय नेलं शेतामध्ये मालकाला आमच्या, ते इळा घेऊन भागी पळते. काय करावं काय नाही, म्हणून पुण्याला घेऊन आले. तुम्हाला येते का सोयाबीन कापायला?
मम्मी, अंगठी चमकाले, चमकतेच.
मला येते बघा सोयाबीन कापायला. धर.
मला एक देतो चार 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 चार.
तुमचं गाव कोणचं? जेवण झालं का? दाजी वय, दाजी रिक्षा चालवतात. रिक्षा चालवते रिक्षेवाला. आमचे रिक्षेवाले आहेत.
भैया भैया, रुको रुको, आपके लिए होमवर्क आया है.
कोण कोण रिक्षा चालवते सांगा बरं. लाईव्हला आले त्याने.
ले लो.
रिक्षा चलतच नाही, काय करायचं?
हमको नहीं करना, आपको करो.
माझी बॅग भर.
कोण कोण चालवते सांगा बरं कमेंट मध्ये.
नहीं,
तुम्ही पण चालवता का रिक्षा? रिक्षा चालवतेत बघा दाजी तुमचे.
मला बघायची.
तुम्ही काय करता?
No. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve,
दाजी रिक्षा चालवते तर
thirteen.
दाजीला शेतातलं काम करू वाटत नाही ग बया.
चालू करू. रंग दाखवू का?
जा अभ्यास कर.
कशाला पाहिजे?
हा
नाही नाही, राहू दे, नंतर
या की रे लाईव्हला, कुठे गेले तुम्ही?
ओय, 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 देखते तुम्ही माझा पाय दुखतो, त्यातलं काहीच नाही, फक्त
या की रे राहिला.
दे भरून ये.
विचारते काय.
काय भरून ये.
ओय,
बस करा, किती मिनिटं झाली?
दहा.
या लवकर लवकर जेवण करा या आमच्या इथं कुणी
अरे, मोबाईल कसं तुझा भरू?